This is Channels Television's breaking news.
शिक्षणाधिकारी साहेबांचे निवेदन आणि पालकमंत्री साहेबांच्या हस्ते डॉक्टर जगदीश पाटील यांचा सत्कार. शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शिक्षक सन्मान सोहळ्यात शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी स्वतः निवेदन करून विशेष सत्कारासाठी डॉक्टर जगदीश पाटील यांना व्यासपीठावर आमंत्रित केले. त्यानंतर पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील व व्याख्याते गणेश शिंदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर जगदीश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षणाधिकारी साहेबांनी पुढाकार घेऊन एवढ्या मोठ्या समारंभात एखाद्या शिक्षकाचे कौतुक करून त्याला विशेष सन्मानासाठी व्यासपीठावर आमंत्रित केले. ही बाब अभिमानास्पद व आनंददायी ठरली. महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस मिळाल्याबद्दल हा सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.